आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
प्राथमिक शाळेतील विषय शिक्षक बदली रद्द व्हावी या मागणीसाठी गेले वीस दिवसापासून ग्रामस्थ व शाळा समिती सदस्य व पालकांनी निवेदन देऊन पाठपुरावा करूनही प्रशासनाने कोणतीही दखल न घेतल्याने सोंडोली तालुका शाहुवाडी जिल्हा कोल्हापूर येथे प्राथमिक शाळेला टाळे ठोकून सोंडोली ग्रामस्थांनी शाळा बंद करण्याचा निर्णय घेऊन मागणी पूर्ण होईपर्यंत आंदोलन चालूच राहणार असल्याचा निर्णय घेतला. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की सोंडोली तालुका शाहुवाडी जिल्हा कोल्हापूर येथे पहिली ते सातवी असे सात वर्ग असून पंच्याऐंशी पट आहे. कोरोनाच्या काळात सलग दोन वर्ष शाळा बंद असल्याने विद्यार्थी शाळा अभ्यासापासून पूर्ण दुरावला होता. त्याच काळात कानिफ अंकुश काकडे हा शिक्षक यांची नियुक्ती झाली. रोज शाळेत येऊन सर्व शिक्षकांच्या सहकार्याने या शाळेसाठी कानिफ काकडे यांनी जादा तास घेऊन सुट्टी न घेता शाळेतील विद्यार्थ्यांसाठी कष्ट घेतल्याने विद्यार्थ्यांची प्रगती झाल्याने पालकांना व ग्रामस्थांच्या मनात काकडे यांच्याबद्दल आदर निर्माण झाला. परंतु ऐच्छिक बदलीत कानिफ काकडे यांनी बदली करून घेतली. परंतु ग्रामस्थांच्या विनंतीने शिक्षक परत सोंडोली शाळेत थांबण्यास तयार झाल्याने पालक व ग्रामस्थांनी ग्रामसभा घेऊन व शालेय शिक्षण समितीने कानिफ काकडे यांची बदली रद्द करण्यासाठी गेले वीस दिवसापासून निवेदने विनंती अर्ज करून पंधरा दिवस वाट बघून शाळा बंद आंदोलन करणार असल्याचे तालुका जिल्हा प्रशासनाला प्रत्यक्ष निवेदन देऊनही दखल न घेतल्याने सोंडोली ग्रामस्थांनी व पालकांनी मंगळवार दिनांक तेवीस रोजी शाळा बंद करून आंदोलनाला सुरुवात केली. यावेळी शित्तूर वारुण केंद्र प्रमुख मारुती गुरव यांनी भेट दिली, परंतु कोणताही तोडगा न निघाल्याने आंदोलनावर ग्रामस्थ ठाम राहणार असा निर्णय घेतला. यावेळी सरपंच भीमराव पाटील, माजी सरपंच प्रकाश पाटील, शाळा समिती अध्यक्ष संजय नेर्लेकर, उपाध्यक्ष सुरेखा चोरगे, हनुमंत जाधव, तंटामुक्त अध्यक्ष भीमराव पाटील, सुरेश सावंत, शिवाजी चोपडे, शिवाजी पाटील, कमलेश पाटील, अण्णा पाटील, बाळू मोळे, राणी पाटील, कमल चोपडे, आनंदा पाटील, रुपाली मुळे, जिजा पाटील, तानाजी पाटील, बाळू चोपडे, प्रकाश चोपडे, शीतल कुंभार व पालक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आज आपण हे शाळा बंद आंदोलन केलेलं आहे, शाळेला टाळं ठोकलेलं आहे. त्याचा विषय असा आहे की गेल्या वीस पंचवीस दिवसापासून एक अंकुश काकडे नावाचा शिक्षक इथे आहे, त्यांनी स्वतः बदली करून घेतली. परत आम्ही गाववाल्यांनी, शाळा समितीने सर्वांनी विनंती त्यांनी केली की तुम्ही दोन वर्षापासून इथं चांगली शाळा सुधारल्या, आम्हाला तुम्ही पाहिजे असा म्हणून त्यांना विनंती करून त्यांनी सांगितलं, बाबा ठीक आहे, आम्ही तुमच्या विनंतीला मान देऊन राहा, आम्ही तयार आहे.
म्हणून आम्ही त्यांची बदली रद्द व्हावी. गेले वीस दिवसापासून आम्ही जिल्हा जिल्हा परिषदला पाठपुरावा करीत आहे. सीओ साहेबांना, शिक्षणाधिकाऱ्यांना, सर्वांना पत्रव्यवहार केला आहे. गेले वीस दिवस आम्ही सतत बारा वेळा तरी जिल्हा परिषदला जाऊन आम्ही सगळा पाठपुरावा केला, तरी पण कुठलाही निर्णय झालेला नाही. आम्हाला फक्त आश्वासनच मिळाली की बाबा ठीक आहे, आम्ही करतो, सकारात्मक आहे, आम्ही विचार करतो. काल आम्ही काल आम्ही सीओ साहेबांना जाऊन समक्ष गावकऱ्यांच्या समेत भेटलो, तर त्यांनी सांगितलं काय की बाबा ठीक आहे, आम्ही याच्यावर विचार करू, दोन दिवसात निर्णय सांगतो. पण आम्ही किती दिवस थांबायचं? आम्ही थांबायचं किती दिवस? आज आमची ही पिढी वाहतात चालू आहे. आज पदवीधर शिक्षक, गणित विज्ञानचे शिक्षक आज तालुक्यात एवढ्या जागा खाली असताना, रिक्त जागा असताना आम्ही हा शिक्षक का सोडावा? आम्हाला आमचा हक्क आहे का नाही की बाबा ठीक आहे, आमची पोरं शिकली पाहिजे, आमचा ग्रामीण भाग आहे, आमची जमीन इथं गुंठ्यात आहे, ते बी महापूर आला की आमचं ऊस गेलं. आम्हाला चांगली शाळेला पोरं घालवाय परवडत नाहीत. आमच्या भागात क्लासेस नाही, काहीही नाही. आणि आम्हाला मग जिल्हा परिषद एवढं चांगलं शिक्षण असून शासनानं एवढं सगळं आम्हाला शिक्षणाला सोय देऊन त्याचा लाभ घेऊ नये का आम्ही ग्रामीण भागात? आम्हाला हक्क नाही का? पण आमची मागणी काय आहे की फक्त आम्हाला चांगला शिक्षक राहू द्या. ठीक आहे, आज ही जागा रिक्त आहे, इथं कुठलाही शिक्षक जागा भरलेली नाही, ही मागणी आहे आमची. त्यासाठी शासनाला एवढा विचार करावा लागतो वीस वीस दिवस. कुठलं कुठल्या ह्याच्यात हे मोडतंय? ठीक आहे, तांत्रिक अडचणी तुमच्या काय असेल, पण आज आम्ही गावकरी, ग्रामपंचायतचा ठराव सर्व पाठपुरावा करतोय. जिल्हा परिषदला सलग आम्ही दहा दहा बारा बारा दिवस जाऊन बसतोय. पावसातनं पंच्याऐंशी किलोमीटर सोंडोली ती कोल्हापूर अंतर आहे. आणि एवढं सगळं असताना तर तुम्ही शासन दखल घेत नाही तर आम्ही काय केलं पाहिजे? आम्ही आज तुम्हाला पाच दिवसापूर्वी आंदोलन करणार, टाळे ठोकणार शाळेला म्हणून निवेदन दिले, त्याच्यानंतर बी तुम्ही काय केलेलं नाही, मग आम्ही काय केलं पाहिजे? आज आमचं असं ठाम मत आहे गावकऱ्यांचं, शाळा समितींचं, आज आम्ही जोपर्यंत बदली रद्द होत नाही, जोपर्यंत आमची शाळा व्यवस्थित चालत नाही, आपण आम्ही टाळेच ठोकणार. आम्ही कुठल्याही परिस्थितीत शाळा उघडणार नाही. आतापर्यंत असं नुकसान होतंय, वातावरण होतंय, आता आमची होऊ दे किती दिवस होते ते शासन बघूया. आज मुख्यमंत्री काय म्हणतात की जनतेचं सरकार आहे, जनतेचं सरकार. आज आमचा जनतेचा, आमच्या गावाचा आवाज जिल्हा परिषद पर्यंत आम्ही बारा दिवस झाले जात होती, तरी पण कोण दखल घेत नाही. मग कसलं जनतेचं सरकार? आज शासनाने दखल घेतली पाहिजे. आज सर्वांनी दखल घेऊन आम्हाला निर्णय झाला पाहिजे. त्या निर्णयाशिवाय आम्ही शाळा उघडणार नाही, शाळा सुरळीत चालणार नाही. तुम्ही शासनाने काय निर्णय घ्यायचा तुम्ही ठरवा. आम्ही आमच्या आंदोलनावर ठाम आहे. आंदोलन असंच चालू राहणार आमचं.
आज काय करायचं दोन दिवसात? नाही नाही, ते त्यांनी निर्णय घेऊ दे, काय निर्णय घ्यायचा त्यांनी घेऊ दे. आम्ही आमच्या निर्णयावर ठाम आहे. आंदोलन हे असंच चालू राहणार, कारण का आम्ही आंदोलन आज नाही केलं तर आमची पिढी ही पुढची बर्बाद होणार आहे. आणि आमच्या नशिबाला ही काय, जर आम्ही शोकांतिका एकच आहे की आमची पोरं शिकवायसाठी शासनाचं एवढं हेलपाटं घालायला लागतात, जिल्हा परिषदच्या पायऱ्या शिकवायला लागतात, आम्हाला हक्काचं शिक्षण आमच्या पोरांनी मिळायसाठी हे सर्व चुकीचं आहे. त्यासाठी गावकरी एकवटलाय, पालक एकवटलाय. आता आम्ही मागं हटणार नाही याची शासनाने नोंद घ्यायची. धन्यवाद.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C, Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.